नमस्कार मित्रांनो, Guruji Educational या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोण होणार ज्ञानपती? चला खेळूया. प्रश्न पहिला, भारताचा स्वातंत्र्य दिन हा कोणत्या दिनांकास साजरा केला जातो? 26 जानेवारी, 1 मे, 15 ऑगस्ट, 17 सप्टेंबर. बरोबर उत्तर आहे 15 ऑगस्ट. प्रश्न दुसरा, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन चे कवी कोण आहेत? बंकिमचंद्र चटर्जी, रवींद्रनाथ टागोर, नेताजी सुभाषचंद्र बोस, पंडित मदन मोहन मालवीय. बरोबर उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न तिसरा, जगप्रसिद्ध माउंट एव्हरेस्ट शिखर कोणत्या देशात स्थित आहे? भारत, नेपाळ, भूतान, चीन. बरोबर उत्तर आहे नेपाळ. प्रश्न चौथा, अजिंठा वेरूळच्या प्रसिद्ध लेण्या कोणत्या राज्यात आहेत? उत्तर प्रदेश, गोवा, मध्य प्रदेश, महाराष्ट्र. बरोबर उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न पाचवा, भारताला किती किलोमीटर लांबीची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे? 7300 किलोमीटर, 7400 किलोमीटर, 7516 किलोमीटर, 7600 किलोमीटर. बरोबर उत्तर आहे 7516 किलोमीटर. प्रश्न सहावा, भारतीय लोकसभेची कमाल सदस्य संख्या किती आहे? 550, 552, 650, 652.
बरोबर उत्तर आहे 552. प्रश्न सातवा, जंतर मंतर हे प्रसिद्ध ठिकाण भारतात कोणत्या शहरात आहे? दिल्ली, मुंबई, कलकत्ता, चेन्नई. बरोबर उत्तर आहे दिल्ली. प्रश्न आठवा, शिमला ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? कर्नाटक, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड. बरोबर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न नववा, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? Doctor Rajendra Prasad, doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor Zakir Hussain, Gulzarilal Nanda. बरोबर उत्तर आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न दहावा, भारतातील पहिली अणुबॉम्ब चाचणी कोणत्या वर्षी करण्यात आली? 1972, 1973, 1974, 1975. बरोबर उत्तर आहे 1973. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.